बुलडाणा शहर पोलीसांची शानदार कारवाई, तब्बल सव्वीस मोबाईल मालकांना परत. बुलडाणा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून वाढती मोबाईल चोरी आणि हरवलेले मोबाईल प्रकरणे नागरिकांमध्ये चिंता निर्माण करत होती. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मात्र आता या प्रकरणावर बुलडाणा शहर पोलिसांनी निर्णायक कारवाई करत तब्बल सव्वीस हरवलेले मोबाईल शोधून काढण्यामध्ये यश मिळवले आहे. या यशस्वी मोहिमेमागे माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांचे मार्गदर्शन तर पोलीस निरीक्षक रवी राठोड यांचे प्रभावी नेतृत्व आहे. मोबाईल शोध कार्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले होते, ज्यात पोलीस उपनिरीक्षक रवी मोरे, police head constable Panjabrao Sakhare, Sunil Jadhav, Yuvraj Shinde, Vinod More आणि पोलीस कॉन्स्टेबल मनोज सोनुने यांनी अथक परिश्रम घेतले. पथकाने सीई I R portal आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अमरावती, नांदुरा, जळगाव खानदेश, देऊळगाव राजा, देऊळगाव जाफराबाद आदी ठिकाणी शोध मोहीम राबवत असलेले मोबाईल परत मिळवले. मिळालेल्या मोबाईलची एकूण किंमत सुमारे पाच लाख वीस हजार रुपये इतकी आहे. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बुलडाणा शहर पोलीस ठाण्यात एक विशेष कार्यक्रम घेऊन हे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांच्या हस्ते उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आले. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले. बुलडाणा शहर पोलीस पोलिसांचे हे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद असून डिजिटल युगातही तंत्रज्ञानाच्या मदतीने हरवलेली वस्तू परत मिळवता येते यांचे हे जिवंत उदाहरणच ठरले आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, जिल्हा बुलढाणा.
आज रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे मागील अ, काही महिन्यांपासून बरेच लोकांचे मोबाईल गायब झाल्याची तक्रारी आहे. त्या तक्रारींच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री आदरणीय तांबे सर, अपर पोलीस अधीक्षक श्री गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री रवी राठोड आणि त्यांच्या टीमने जवळजवळ सव्वीस गहाळ झालेले मोबाईल शोधले आहेत, रिकव्हर केले आहेत. जवळजवळ ते सव्वीस मोबाईलांची किंमत ही पाच लाख वीस हजार रुपये अशी आहे. आज आम्ही ते मूळ मालकांना परत करीत आहोत. ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे रवी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Ravi More, head constable Panjabrao Sakhare, head constable Sunil Jadhav, police constable Yuvraj Shinde, police constable Vinod More, police constable Manoj Sonawane यांनी पथक तयार करून एक चांगली कौतुकास्पद अभिनंदनीय कारवाई केलेली आहे. त्यांचं पोलीस अधीक्षक साहेबांनी कौतुक केलं आहे, अपर पोलीस अधीक्षक साहेबांनी कौतुक केलं आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याची आता आम्ही हे सव्वीस मोबाईल मूळ मालकांना परत करीत आहोत.
धन्यवाद.
जनतेला काय आव्हान करणार आहात तुम्ही?
त्याला आम्ही आवाहन करू इच्छितो की त्यातल्या त्यात हे मोबाईल ज्यांनी घेतले त्यांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही कमी किमतीच्या किंवा स्वस्त मध्ये मोबाईल भेटले आहात तर ते त्याच्या मोहात न पडता असे मोबाईल घेऊ नका आणि पोलिसांना तुम्ही कळवा की असा मोबाईल विकणारा कोणी आला असेल तर. आणि जनतेला आवाहन करतो की मोबाईल तुम्ही सांभाळून, जसं आम्ही अवेअरनेस घ्या त्याचा की तुम्ही मोबाईल बाहेर निघताना हातात हे करता किंवा सांभाळून ठेवा. आणि जन दुसऱ्या जे त्याचे मोबाईल स्वस्तामध्ये विकत घेतात त्यांनी स्वस्तात ते मोबाईल विकत घेऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. एका दिवशी ते अडचणीत येतील आणि ह्या मोबाईलमुळे बरेचसे सायबरचे गुन्हे झालेले आहेत, गुन्हे घडतात आणि तुम्ही जर असं चोरीचा मोबाईल घेतला तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. त्याच्यात जरी तुम्ही तुमचं सिम कार्ड वापरलं तरी I M E नंबरवरून तुम्ही त्याच्यात अडचणी येऊ शकता. तुम्ही आवाहन करू शकता.